त्यांनी पात्याच्या काठीने तिला हाकलण्याचा प्रयत्न केला, तेव्हा गाय गतप्राण झाली आणि गौतम ऋषींना गोहत्येचे पाप लागले. त्या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी गौतम ऋषीने आपल्या आश्रमातील इतर ऋषींना मार्ग विचारला, तेव्हा गणेश पंडितांनी मार्ग सांगितला की भगवान शंकराच्या केसातून वाहणाऱ्या गंगेच्या पाण्यात स्नान केल्याने तुमची पापमुक्ती होईल. त्यानंतर भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी गौतम ऋषींनी ब्रह्मगिरी पर्वतावर वर्षानुवर्ष तप केले. तेव्हा भगवान शंकराने प्रसन्न होऊन त्यांना वरदान मागायला सांगितले. तेव्हा गौतम ऋषींनी त्यांना संपूर्ण घटना सांगितली आणि माता गंगेच्या पाण्यात स्नान करण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यांची इच्छा भगवान शिवाने मान्य केली आणि गंगा नदी ब्रह्मगिरी पर्वतावर अवतरली.